नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर पुणेकरांसाठी एक खुशखबर आहे, ती म्हणजे लोकसभेच्या तोंडावर पुणेकरांना गिफ्ट, म्हाडाकडून 1700 घरांची सोडत. तर mhada Pune विभागाकडून 20% योजनेअंतर्गत 1700 घरांची सोडत काढण्यात येणार आहे. या सोडतीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया आपण सविस्तर माहिती. mhada Pune विभागाकडून 20% योजनेअंतर्गत 1700 घरांची सोडत काढण्यात येणार आहे. या सोडतीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. येत्या काही दिवसात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आचारसंहितेच्या आधी म्हाडाच्या घरांसाठी सोडत प्रक्रिया सुरू करण्याचे म्हाडाचे नियोजन आहे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये अर्ज मागून त्यानंतर सोडत काढली जाणार आहे. आचारसंहितेच्या कालावधीचा असा उपयोग mhada Pune मंडळाकडून केला जाणार असल्याचे mhada Pune मंडळाचे मुख्य अधिकारी अशोक पाटील यांनी दिली. सामान्यांना स्वस्तात घरे मिळवून देण्यासाठी पुण्यात आता सरकारी किंवा म्हाडाच्या मालकीच्या जागा राहिल्या नाहीत. त्यामुळे PMRDA हद्दीतील जिल्ह्यातील विविध भागांमध्ये रहिवासी क्षेत्रासाठी जागा आरक्षित आहेत. त्यापैकी काही जागा मिळविण्याचा म्हाडाचा प्रयत्न सुरू आहे. त्याबाबत पत्रव्यवहारही सुरू आहे. तसेच kolhapur जिल्ह्यातील सुमारे 3.25 एकर जागा लवकरच म्हाडाच्या ताब्यात येणार आहे. तसेच satara जिल्ह्यातील satara शहराजवळील दरी येथे सुमारे 5 एकर जागा मिळवण्यासाठी चाचपणी सुरू आहे. solapur येथे पोलीस वसाहतीमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची निवासस्थाने आहेत. निवासस्थाने पाडून नव्याने बांधून देण्याचा प्रस्ताव आहे. त्या ठिकाणी सुमारे 8 ते 10 एकर जागा म्हाडासाठी वापरता येणार आहे असल्याचेही पाटील यांनी सांगितले. सो mhada Pune लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.